बातमी बोईसरमधून. बोईसर स्टेशनवर प्रवाशांचा जीवघेणा प्रवास पाहायला मिळालाय. रेलिंग ओलांडून धोकादायक प्रवास करतायत, तर रेलिंग ओलांडताना प्रवासी रेल्वे ट्रॅक शेजारी पडलाय. तर धोकादायक पद्धतीनं रेलिंग आणि रेल्वे ट्रॅक ओलांडले जात असताना देखील रेल्वे पोलिसांचं मात्र दुर्लक्ष आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, बोईसर स्टेशनवर प्रवाशांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे आणि रे-, रेलिंग ओलांडून धोकादायक प्रवास केला जातोय, मात्र या प्रवासाकडे, या जीवघेणा प्रवासाकडे रेल्वे प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष आहे.
हो, नक्कीच प्रज्ञा, पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्थानकाजवळ प्रवाशांचा जीव धोक्यात घालून जीव घेण्याचा प्रवास आहे तो सुरू आहे. त्या ठिकाणी कोणतीही पोलीस यंत्रणा, जी आर पी असेल किंवा रेल्वे पोलीस ही तिथे उपस्थित नाहीयेत. या ठिकाणी जी कर्मचाऱ्यांची जी चाकरमान्यांची जी संख्या आहे बोईसर रेल्वे स्टेशनला ती प्रचंड आहे. यामध्ये अनेक वेळा रेल्वेने अपघातही झालेले आहेत. आता गेल्या दोन दिवसापासून बोईसर रेल्वे स्थानकाजवळ मोठा अपघात जो आहे तो झाला होता. त्याच धर्तीवरती काल एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर बरेच रेल्वे प्रशासनावरती टीकाही करण्यात आली.
जी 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 धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.